शिरपूर तालुक्यातील आंबे शिवारात रुपसिंगपाडाजवळ तीन एकर क्षेत्रावरील गांजाची शेती आठ फेब्रुवारी व नऊ फेब्रुवारी रोजी धुळे एल सी बी व तालुका पोलिसांच्या संयुक्त पथकाने उद्ध्वस्त करून दोन कोटी वीस लाखाचा मुद्देमाल जप्त करून एकास अटक केल्याची माहिती दिली आहे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील अ, जे आंबेगाव आहे, त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश अ, राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती अ, फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी अ, काही मध्य प्रदेशातून आलेल्या अ, आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही अ, कालपासून अ, कारवाई चालू आहे. अ, दोन ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि अ, जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अ, अशा पद्धतीने हा अ, गांजा अ, कापून आणि अ, जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं अ, पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी अ, गांजाबरोबरच आंतरपीक म्हणजे मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये अ, गांजा, दादर या पिकात गांजा, अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला पाचशे मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच अ, फायदा अ, या ठिकाणी अ, ह्या अ, लोकांकडून अ, गांजाची शेती करण्यासाठी अ, घेतला जातो. आतापर्यंत साधारण अ, आठ हजार किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील अ, दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही अ, आठ हजारच्या जवळपास म्हणजे पंधरा हजार किलोच्या जवळपास अ, एकूण गांजा अ, झाडांसह जप्त केला जाईल. ऍक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे अ, गांजा अ, म्हणून वापरलं जात नाही, तर ह्याच्यातलं हे जे समोरचा शेंडा आहे, या शेंड्याचा वापर फक्त गांजा अ, या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा. परंतु आपण जप्ती अ, कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो. त्याच्यामुळे ते अ, सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अ, किमतीमध्ये तफावत दिसते.
या प्रकरणी police head constable Pawan Gawali यांनी फिर्याद दाखल केल्याने संशयित कैलास भावसिंग पावरा यांच्यावर एन डी पी एस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पी एस आय मनोज कचरे हे करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, A P I Shrikrishna Pardhi, P S I Sunil Vasave, Prakash Patil, Manoj Kachare, Milind Pawar आदी अधिकाऱ्यांनी व पोलीस अंमलदारांनी केली आहे.